तो भोळा आहे, तो भाविक आहे, तो जुनाट आहे, तो चांगला आहे. भाविक असल्या कारणानंच आपण त्याच्याकडे यावं आणि त्यांना आपलं काम करावं. ज्ञानेश्वरीमध्ये अशी ओवी आली आहे, आपलं देवाचं हे नातं आहे. तुम्ही देवता ते भजाल, देव तुम्हा ते तुष्टतील, परस्परे घडेल प्रीती येत. त्याच्या दर्शनाला का जायचं असतं? दहा पाच वेळा त्याला रामराम घातला पाहिजे, म्हणजे त्याने ओळख ठेवतो. आता भाऊ माझे आमदार आहेत, भविष्यात आमदार होणारच आहेत, उगा आपलं भेटलं की रामराम घालत जायचं. ओळख ओळख ठेवायची असते. ओळखच नाही ठेवायची, डायरेक्ट कामच घेऊन जायचं. भाऊ एवढं काम करावं लागतंय, भाऊ काय मोकळे आहेत का तुझं काम करायला? दहा पाच वेळा राम राम. तसं ते तरी काय मोकळे आहे तुमचं काम करा. हे दर्शन करणं, पंगत देणं, नगर भोजन करणं, हे आपलं हाय हॅलो करायचं त्याला. हे बाबा आज तुमच्याकडे आलोय बरं का, लक्ष राहू द्या. हे असं लक्ष ठेवण्यासाठी आपण काहीतरी करावं लागतं, म्हणजे त्याचं आपल्याकडे लक्ष राहतं. हा परस्पर उसनवारीचा व्यवहार. भाग्यस्थळी देणे झाडाविषयी. जसं मोठ्या माणसाशी वर्षात चार दोन वेळा भेटून शाल म्हणा, पुष्पगुच्छ म्हणा देऊन सा सत्कार करून ओळख ठेवा लागते, म्हणजे काम पडलं की काम सांगता येते. तसं हे पंगत अन्नदान त्याची ओळख ठेवण्याचा कार्यक्रम आहे. त्याला म्हणायचं राहू दे बरं लक्ष, आणि मग आपली गरज पडली की तो उभा राहतो. तेव्हा नवसाला पावणारा देव म्हणून आपल्या सोमेश्वराची ख्याती आहे. दौंडवाडीचा आमचा दौंड परिवार, गंगाधररावजी पाटलोबा दौंड, वैजनाथरावजी पाटलोबा दौंड, राजदीप वैजनाथ दौंड आणि शरद वैजनाथ दौंड तथा समस्त दौंड परिवार यांच्या भावना सोमेश्वराच्या चरणी, त्या भावनेला सोमेश्वर भगवंत पावले आणि त्याची पावती आजची ही अन्नदानाची नगरभोजनाची सेवा. दौंड परिवाराला भगवंताचा सदैव कृपेचा वर्षाव होत राहो, आशीर्वाद भगवंताचा मिळत राहो.